क्वाहं न्यासः कुत्र वा वेदविद्या साम्राज्यं ते क्वापि विद्याहमार्य. पारं सिंधोर्भारमूढ्वा विवेकी गन्तुं यत्नं को जनः संतनोति. आर्य म्हणजे हे आर्य असे संबोधन आहे, हे गुरु. अहम क्व म्हणजे मी काय, न्यासः क्व तो संन्यासाश्रम तो काय, वेदविद्या साम्राज्यम कुत्र ते वेदविद्या साम्राज्य कुठे, ते विद्या क्व तुमची विद्या कुठे, अहम क्व मी कुठे, मी काय, को विवेकी जनः म्हणजे कोणते विवेकी लोक, भारम वजन, ऊढ्वा उचलून किंवा धारण करून, सिंधोः समुद्राच्या, पारम दुसऱ्या तीराला, गंतुम जाण्यासाठी, यत्नम प्रयत्न, संतनोती म्हणजे अतिशयरित्या करतात. मागील श्लोकामध्ये श्री सुधींद्र तीर्थस्वामींनी व्यंकटनाथाचार्यांना असे आवाहन केले की या वेदांत साम्राज्यास तुम्हीच योग्य आहात, तेव्हा तुम्ही संन्यास स्वीकारावा आणि उत्तराधिकारी व्हावे. तेव्हा अत्यंत ज्ञानी, अत्यंत पंडित असलेले व्यंकटनाथाचार्य या आवाहनास नम्रतेने नकार देतात. त्यासाठी कारण देताना ते सांगतात की हे गुरु, माझी एवढी योग्यता नाही. व्यंकटनाथाचार्य सांगतात, हे आर्य, हे गुरु, मी कुठे, तो संन्यासाश्रम कुठे, हे वेदांतविद्या साम्राज्य कुठे? मध्वाचार्यांपासून सुरू झालेल्या या दिव्य परंपरेमध्ये पद्मनाभतीर्थ, जयतीर्थ, रामचंद्रतीर्थ, विबुधेंद्रतीर्थ, सुरेंद्रतीर्थ, विजयेंद्रतीर्थ असे महाज्ञानी होऊन गेले. आपण एवढे ज्ञानी आहात की या परंपरेला आपण साजेसे आहात, पण माझी मात्र तेवढी योग्यता नाही. याला व्यंकटनाथाचार्य दृष्टांत देतात की कोणी विचारी, कोणी विवेकी मनुष्य पुष्कळ असे ओझे खांद्यावरती घेऊन समुद्र ओलांडण्यास जाईल का? मी जर संन्यासाश्रम घेतला तर ते असे होईल.